राहुरी शहरामधील बिरोबानगर परिसरामध्ये 22 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास मोटरसायकलीवरती आलेल्या दोन भामट्यांनी एका महिलेच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र ओढून धूम स्टाईलनं चोरी केली आहे. या घटनेमुळे आता महिला वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात फिर्यादी संजीवनी मच्छिंद्र गोफणे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. मोटरसायकलीवरती आलेल्या दोन भामट्यांनी एका महिलेच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र ओढून धूम स्टाईलनं चोरी केली आहे. ही घटना राहुरी शहरामधील बिरोबा नगर परिसरामध्ये 22 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे महिला वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संजीवनी मच्छिंद्र गोफणे या राहुरी पंचायत समितीमध्ये वरिष्ठ सहाय्यक म्हणून नोकरी करतात. 22 एप्रिल रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान संजीवनी गोफणे आणि त्यांची मैत्रीण आशाताई आघाव यांच्यासह शहरामधील बिरोबा नगर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर्शनासाठी जात होत्या. तेव्हा नगर मनमाड हायवे रोड ते बिरोबा मंदिर सिमेंट रस्त्यावरती समोरून मोटरसायकलीवरती दोन भामटे वेगात आले आणि यावेळी मोटरसायकलीवरती मागे बसलेल्या भामट्यानं संजीवनी गोफणे यांच्या गळ्यामधील 1 तोळा वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र बळजबरीनं ओढून तोडून नेलंय आणि धूम स्टाईलनं सुसाट वेगात शिर्डीच्या दिशेनं ते पसार झाले. यावेळी संजीवनी गोफणे यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत भामटे पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि माहिती घेतली आहे. घटनेनंतर संजीवनी मच्छिंद्र गोफणे यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात दोन भामट्यांवरती रस्ता लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.